गडचांदूर नगर परिषदेसाठी काँग्रेस व भाजप विरोधात शेतकरी संघटनेने शहर विकास आघाडी तयार केली. या आघाडीला मोठे यश आले. नगराध्यक्ष पदासाठी नीलेश ताजने यांनी 5736 मते घेतली, तर काँग्रेसचे उमेदवार सचिन भोयर यांना 3113 मते मिळालीत. ताजने यांनी भोयर यांचा 2623 मतांनी पराभव करीत नगर परिषदेवर शहर विकास आघाडीचा झेंडा फडकवला. या निवडणुकीत भाजपचे अरविंद डोहे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. त्यांना 2865 मते मिळाली. 10 प्रभागातील नगरसेवकांच्या एकूण 20 जागांपैकी भाजप 8, काँग्रेस 6, आघाडीने 5 तर एका जागेवर उबाठाने आपले वर्चस्व निर्माण केले आहे. नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदा पुरुष नगराध्यक्ष अस्तित्वात येणार आहे, हे विशेष.
जो गडचांदूरच्या स्वाभिमानाचा विजय आहे, या ज्या राजुरा विधानसभाचा जो अहंकारी नेता आहे त्यांनी जो अहंकार दाखवला, तर हा अहंकार मोडून काढत गडचांदूरच्या स्वाभिमानी जनतेने सगळ्यांनी आशीर्वाद देत त्यांच्या आशीर्वादाने हा विजय मिळाला. निश्चित आम्ही सगळ्यांना घेऊन चालू आणि ज्या ज्या काही आपण ज्या गोष्टी विकासाच्या बाबतीत ज्या बोललेल्या आहोत त्या पूर्ण करण्यासाठी एक समर्पित पुढील आयुष्य जगू.